पुणे व pimprichinchwad शहराला सांस्कृतिक, आध्यात्मिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्राचा वारसा लाभलेला आहे. आजच्या युगात प्रत्येक व्यक्तीला आणि युवा वर्गाला कुठल्या ना कुठल्या खेळाची आवड असतेच. pimprichinchwad शहरात दिघी येथे क्रीडा क्षेत्राला व खेळाडूंच्या कौशल्यांना खरा सन्मान मिळवून दिला तो dattatrayaabagaikwad यांनी. दत्तात्रय आबा यांनी नवजीवन शिक्षण संस्थेच्या माध्यमातून दिघी, बोपखेल व pimprichinchwad परिसरात अनेक नवोदित विद्यार्थी खेळाडू घडवण्याचे कार्य केले. आबांच्या स्वप्नातील नवीन दिघी घडवण्याचे कार्य सातत्याने सुरू ठेवले ते त्यांचे पुत्र श्री uday dattatraygaikwad यांनी. आबांच्या मार्गावर मार्गक्रमण करत उदयभाऊ गायकवाड यांनी नवजीवन स्पोर्ट्स फाउंडेशनची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून उदयभाऊ हे सातत्याने दिघी, बोपखेल व pimprichinchwad शहरातील खेळाडूंना लाठीकाठी, मर्दानी खेळ, कबड्डी, मल्लखांब, जिम्नॅस्टिक, व्हॉलीबॉल, कराटे, बॉक्सिंग यासारख्या खेळांचे धडे देत आहेत. इतकेच नव्हे तर दरवर्षी उदय चषक राज्यस्तरीय मल्लखांब स्पर्धा आयोजित करत पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्या खेळाडूंना यात विनामूल्य प्रवेश दिला जातो. आजही नवजीवन स्पोर्ट्स फाउंडेशन येथे असंख्य खेळाडू प्रशिक्षण घेत आपले उज्ज्वल भवितव्य घडवत आहेत. नुकतीच दिघी गावचा अभिमान असणारी प्रियंका इंगळे हिने जागतिक महिला खो खो स्पर्धेत विश्वचषक जिंकून आणला. तिच्या या अभिमानास्पद कामगिरीबद्दल तिचा सन्मान करत गौरवण्यात आले. सन दोन हजार तेवीस साली pimprichinchwad शहरात पहिल्यांदाच राज्यस्तरीय M M A mix martial art या बॉक्सिंग स्पर्धेचं आयोजन करत एक वेगळाच ठसा उमटवला. दरवर्षी भरवण्यात येणाऱ्या स्पर्धेमध्ये खेळाडूंप्रमाणे पंच देखील तितकीच महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यामुळे त्यांच्या सन्मानार्थ देखील पंच सन्मान मेळावा आयोजित करण्यात येतो. पश्चिम महाराष्ट्रातील समस्त पंचमंडळी व प्रशिक्षक यांचा एकत्रित मेळावा आयोजित करत त्यांना सन्मानित करण्यात येते. आमदार maheshdadalandge यांच्या वाढदिवसानिमित्त नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये दिघी बोपखेल चषक दोन हजार पंचवीस या हाफ पिच क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करत दिघी बोपखेल परिसरातील युवा सोसायटी धारक खेळाडूंना प्रोत्साहन देत उदय भाऊ यांनी खेळापासून अलिप्त होत असलेल्या पिढीला एक नवी दिशा देण्याचं कार्य केलं. आपली भावी पिढी घडवण्यासाठी आणि त्यातून एक नवा खेळाडू घडावा याकरिता त्यांच्या प्रशिक्षणाची जबाबदारी उचलणाऱ्या या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला समस्त पिंपरी चिंचवडकरांचा सलाम. क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंच्या पाठीशी कायमपणे भक्कमपणे उभा राहणाऱ्या श्री उदयभाऊ गायकवाड यांना आपण बहुमतांनी निवडून देणार आहोत. त्यासाठी एकमत भाजपाला म्हणजेच आपल्या उदयभाऊ यांना, आपल्या उदयभाऊ गायकवाड यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.